नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. कैलासवासी कृष्णामामा महाजन स्मृती पुरस्कार प्रदान सोहळा 14 डिसेंबर रोजी. चिपळूणच्या मिलिंद साठे यांची राज्याच्या महाअधिवक्तापदी नियुक्ती. स्नेहज्योती अंधविद्यालय घराडी संस्थेला शैक्षणिक आणि उत्तमकुमार जैन यांना सामाजिक युवा पुरस्कार प्रदान. 35व्या राज्यस्तरीय तायक्वांदो सीनियर क्युरुगी चॅम्पियनशिप 2025 मध्ये रोटरीच्या विधी गोरे हिला रौप्य पदक. खेड येथील LTT English medium स्कूलमध्ये फूड फेस्टिवलचं आयोजन. सविस्तर वृत्त. दापोली तालुक्यातील कोळथरे येथील कैलासवासी कृष्णामामा महाजन स्मृती प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी विविध क्षेत्रातील समर्पित कार्य करणाऱ्या व्यक्तींना कृष्णामामा महाजन स्मृती पुरस्कार दिला जातो. यंदा या पुरस्काराचे 14वं वर्ष असून रविवार दिनांक 14 डिसेंबर रोजी दुपारी 3:30 ते 5:30 या वेळेत दापोली तालुक्यातील दाभोळ येथील दत्त मंदिर सभागृहात आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्राचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या उपस्थितीत वैद्यकीय क्षेत्रात समर्पित कार्य करणारं व्यक्तिमत्व कैलासवासी डॉक्टर मधुकर लुकतुके यांना मरणोत्तर पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. तरी या समारंभाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन अध्यक्ष बिपिनदादा पाटणे, कोषाध्यक्ष दीपक महाजन आणि कार्यवाह गंगाराम इदाते यांनी केलंय.
माहिती आहे की साधारणपणे दरवर्षी कैलासवासी कृष्णामामा महाजन स्मृती प्रतिष्ठानच्या वतीने आपण एक पुरस्कार देत असतो. आतापर्यंत दिलेले बरेच पुरस्कार आहेत, हा 14वा पुरस्कार आहे आणि ह्या पुरस्कार देण्यासाठी आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे अनेक माणसं श्रेष्ठ दर्जाची येऊन गेली आहेत. त्यामध्ये आताचे भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी एका कार्यक्रमाला पुरस्कार द्यायला होते. नंतर गोव्याचे माजी मुख्यमंत्री आणि भारताचे तत्कालीन संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर हे एका कार्यक्रमाला होते. असे बरेच महान व्यक्ती वेगवेगळ्या ठिकाणचे पुरस्कार द्यायला होते. विशेष करून हे पुरस्काराचे कार्यक्रम दापोलीत जास्त झाले, पण खेडलाही झालेला आहे, चिपळूणला 2 झालेले आहेत. अशा वेगवेगळ्या ठिकाणी ते कार्यक्रम होतात. समाजातल्या तळागाळातला जो कार्यकर्ता असेल की ज्याने भरपूर काम केलंय पण प्रसिद्धीपासून दूर आहे, अशा माणसांना सामान्यपणे आम्ही हा पुरस्कार देतो. आणि अशा पद्धतीने हा पुरस्काराचा कार्यक्रम चालतो. या पुरस्काराचा हा 14वा कार्यक्रम आता दाभोळ येथे अनेक वर्ष काम करणारे डॉक्टर मधुकर लुकतुके यांना पुरस्कार यावर्षी आपण पहिल्यांदाच प्रतिष्ठानचाही प्रयत्न असा आहे की मरणोत्तर आपण तो पुरस्कार देत आहोत. सुरुवातीपासून आम्ही त्यांना तो पुरस्कार द्यायची योजना होती, पण दुर्दैवाने त्यांचा आजार बराच बळकावला आणि त्याच आजारामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि म्हणून असा कार्यक्रम आम्ही त्यांना देत आहोत. डॉक्टर लुकतुकेंच्या बद्दल बोलायचं तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्यांची प्रसिद्धी अशी आहे की बिन खुर्चीचा डॉक्टर आणि डॉक्टरांच्यातला देव माणूस अशी त्यांची प्रसिद्धी, असे हे डॉक्टर होऊन गेले. हा पुरस्कार देण्यापूर्वी मग आम्ही त्यांच्या सगळ्या नातेवाईकांशी संपर्क केला, मुलांशी संपर्क केला आणि म्हटलं असं आमच्या मनात आहे तर तुम्ही स्वीकाराल का? आम्ही विनंती केली त्यांना आणि त्यांनी होकार दिला. त्याने तो होकार दिल्यानंतर आम्ही कार्यक्रमाची रचना केली. खरं म्हणजे कार्यकर्ते आमचे दापोलीला बरेच, आत खेड्यात जाणं कठीण असतं, पण मिहीर महाजन आणि त्याचा जो आमचा इथे काम करणारा ग्रुप आहे त्या मुलांनी भरपूर कष्ट करून तिथे कार्यक्रम घ्यायचा निश्चित केला. कारण आजूबाजूच्या 14-15 गावामध्ये जवळजवळ 50-60 वर्ष डॉक्टरांनी काम केलं आहे म्हणून त्यांना देव मानणारे बरेच लोक आहेत आणि त्यांची काही जणांची इच्छा होती की आपण या ठिकाणी यावं, हा कार्यक्रम घ्यावा आणि तशा कार्यक्रमाचं नियोजन आपण करतो.
रत्नागिरी जिल्ह्यातील chiplun चे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मिलिंद साठे यांची राज्याच्या महाअधिवक्तापदी नियुक्ती करण्यात आली असून त्यामुळे chiplun सह संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यासाठी ही अभिमानास्पद घटना ठरली आहे. विद्यमान महाअधिवक्ता वीरेंद्र सराफ यांनी वैयक्तिक कारणास्तव पदाचा राजीनामा दिल्यानंतर राज्य सरकारनं साठे यांच्या नावावर अधिकृत शिक्कामोर्तब केलंय. राज्य मंत्रिमंडळाची बैठक नागपूर येथे पार पडली. या बैठकीत सर्व सदस्यांचं एकमत होत मिलिंद साठे यांच्या नियुक्तीचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला हा निर्णय घेण्यात आला. आचल फाउंडेशन मुंबईचा प्रतिष्ठेचा पुरस्कार स्नेहज्योती अंधविद्यालय घराडी या शैक्षणिक संस्थेला आणि सामाजिक युवा पुरस्कार उत्तमकुमार जैन यांना भारतरत्न लता मंगेशकर ऑडिटोरियम मीरा भाईंदर येथे प्रदान करण्यात आला. यावेळी फिल्मी दुनियेतील अनेक कलाकार तसेच उद्योगपती उपस्थित होते. प्रसिद्ध अभिनेते लिलीपुट, अजय सेठ, श्री सुनील शेट्टी, अभिनेता अभिषेक खन्ना यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार देण्यात आला. स्नेहज्योती अंधविद्यालयाच्या मुख्याध्यापिका प्रतिभा सेनगुप्ता यांनी हा पुरस्कार स्वीकारला. याप्रसंगी आचल चॅरिटेबल फाउंडेशनचे संजय कपूर, राम कपूर, विजय राज, पार्श्वगायिका वर्षा सिंग, कॅप्टन BP Singh, milli Singh, ज्येष्ठ संगीतकार नंदू केरकर, सहकारी RD Burman तसेच बप्पी लहरी, अभिजित केरकर इत्यादी उपस्थित होते. अंधविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सुंदर मराठी प्रार्थना सादर केली. पायल सिंग यांनी मुलांचं खास कौतुक करून भेटवस्तू देऊन सन्मान केला. या भव्य सोहळ्यात अनेक इतर संगीत, कला, क्रीडा पुरस्कार देण्यात आले. 4 ते 7 डिसेंबर दरम्यान तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या मान्यतेने आणि तायक्वांदो असोसिएशन लातूर यांच्या सहकार्याने लातूर येथे संपन्न झालेल्या 35व्या राज्यस्तरीय तायक्वांदो सिनियर क्युरुगी चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये रोटरी स्कूलच्या विधी गोरे हिनं रौप्य पदक पटकावलं. या स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातून 300 पेक्षा जास्त खेळाडूंनी सहभाग घेतला. विधी गोरे इयत्ता 11वीमध्ये शिकत असून तिला तायक्वांदो खेळाची आवड आहे. तिने आजवर 5 राष्ट्रीय स्पर्धेत सहभाग नोंदवून सुवर्ण पदकाची कमाई केली आहे. या स्पर्धेत विधीने रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लातूर, बुलढाणा, सांगली, कोल्हापूर, सातारा अशा अनेक जिल्ह्यातील खेळाडूंशी लढत देत रौप्य पदक पटकावलं. तिने मिळवलेल्या या यशामुळे तिचं अभिनंदन होत आहे. निधीला क्रीडा शिक्षक आणि तायक्वांदो प्रशिक्षक कृणाल चव्हाण यांचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विधीचं अभिनंदन केलं. नागपूर येथे आजपासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू झालंय. यानिमित्त संसदीय कामकाजासाठी नामदार योगेशदादा कदम उपस्थित होते. नागपूर येथील या अधिवेशनात सर्वसामान्य गोरगरीब नागरिक, कामगार, शेतकरी, कष्टकरी, युवक युवतींचे हित विचारात घेऊन तसेच महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचे लोकहिताचे निर्णय सभागृहात घेतले जाणार आहेत. या महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशन 2025च्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रामगिरी निवासस्थानी चहापानाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात नामदार योगेशदादा कदम यांनी सहभागी होऊन सर्व सहकाऱ्यांसोबत संवाद साधला. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच मंत्रिमंडळातील इतर सहकारी आणि आमदार यावेळी उपस्थित होते.
खेड लायन्स एज्युकेशन सोसायटीच्या LTT English medium school आणि ज्युनियर कॉलेजच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त गुरुवार दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 ते 9 या वेळेत शाळेचं नवीन मैदान, शिवतर रोड, भडगाव येथे फूड फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. प्रत्येकी प्रवेश फी 20 रुपये ठेवण्यात आली असून या फूड फेस्टिवलला भेट देण्यासाठी शाळेतर्फे आवाहन करण्यात आलंय. राजापूर तालुक्यातील सौंदळ रेल्वे स्थानकाला हॉल्ट स्टेशन म्हणून मंजुरी देण्यात आली आहे, परंतु या स्थानकावर कसलीही सुविधा नसल्यामुळे प्रवाशांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. सौंदळ रेल्वे स्थानकावरील गैरसोय दूर करावी, तसेच कोकण कन्या किंवा राज्यराणी तुतारी एक्सप्रेस या दोन्ही गाड्यांपैकी एका गाडीला थांबा द्यावा, अशा मागणीचं निवेदन बागवेवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते मंगेश पांचाळ यांनी खासदार नारायण राणे यांची भेट घेऊन दिलं आहे. इयत्ता 6वीमध्ये प्रवेशासाठी नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2026 दिनांक 13 डिसेंबर रोजी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यांमध्ये तालुका मुख्यालयातील परीक्षा केंद्रावर सकाळी 11:30 ते दुपारी 1:30 या वेळी होणार आहे. त्याकरता विद्यार्थ्यांनी प्रवेशपत्र डाउनलोड करून घेऊन परीक्षा केंद्रावर सकाळी 10:30 वाजता आपली उपस्थिती नोंदवावी. प्रवेशपत्राशिवाय कोणत्याही विद्यार्थ्याला परीक्षा केंद्रावर प्रवेश दिला जाणार नाही याची सर्व विद्यार्थी आणि पालकांनी नोंद घ्यावी, असे जवाहर नवोदय विद्यालयाचे प्राचार्य एस बसवराज यांनी कळवलंय. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.